नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारताच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी एकच एक मोठा निर्णय असा घेतला की ज्याच्यानी सगळे विरोधक गप्पगार होऊन गेलेले आहेत. खरं सांगायचं तर निर्मला सीतारामन यांनी जे सादर केलं अर्थसंकल्प 2025चा, त्याच्यामध्ये अनेक निर्णय असे आहेत की ज्याच्यासाठी चांगली चर्चा व्हावी, ते समजून घ्यावे. परंतु आपल्याकडे प्राधान्य जे दिलं गेलं ते ह्या करामधल्या सुटीला दिलं गेलं. अर्थात ते स्वाभाविक आहे, जास्तीत जास्त अर्थसंकल्पामधला प्रत्येक निर्णय असा असतो की जो सगळ्या जनतेसाठी महत्वाचा असतो, कुठे ना कुठेतरी त्याचे पडसाद तुमच्या माझ्या आयुष्यापर्यंत येत असतात. आणि असं जरी असलं तरी देखील त्या निर्णयांची चर्चा होत नाही, कारण आपल्या हातामध्ये जो रोज पैसा येतो ना, म्हणजे तुम्ही नोकरदार असाल तर महिन्याच्या शेवटी तुमच्या हातामध्ये येणारा पैसा आहे, त्याचं नेमकं काय होणार ह्याची चिंता लोकांना असते. आणि मग तो जो येणारा पैसा असतो त्याच्यामधून सरकार कराच्या रूपाने काय काय काढून घेणार आहे ह्याचा तुम्ही आणि मी विचार करत असतो. आजच्या घडीला तरी निदान जीएसटीचा एकंदर अंमल सुरू झाल्यानंतर कुठल्या गोष्टीवरचा कर वाढला, कुठला कमी झाला, असं जे काही वर्षांपूर्वीचं जे एक चित्र होतं की फ्रीजवरचा कर वाढला, काय त्या श्रीमंती आणि महागड्या वस्तूंवरती लक्झरी गुड्स, आरामदायी ज्या वस्तू आहेत त्याच्यावर कर वाढवला, गरजेच्या वस्तूंचा कर कमी केला वगैरे वगैरे अशा हेडलाईन्स देण्याची आपल्याकडच्या माध्यमांना सवय झाली होती. पण जीएसटीचा अंमल सुरू झाल्यानंतर हे सगळे निर्णय जीएसटी काउन्सिल घेतं. या काउन्सिलमध्ये देशातले सर्व राज्य उपस्थित असतात, त्यांचे प्रतिनिधी सुद्धा, मुख्यमंत्री सुद्धा येतात आणि सर्वांच्या संमतीने निर्णय होतो. तेव्हा एखाद्या गोष्टीवरचा कर कमी करायचा का जास्त करायचा हा निर्णय होत असतो. त्यामुळे हा सगळी ही जी भानगड आहे ना, ही सगळी भानगड आता थांबून गेलेली आहे. अर्थसंकल्पामध्ये जो कर लादला जातो तो दोन प्रकारचा असतो. एक तर आयात वस्तूंवरचा कर काय असेल हा निर्णय अजूनही अर्थमंत्री करतात, आणि दुसरा आयकर किती असेल हा निर्णय सुद्धा अर्थमंत्री करतात. तर आपल्याकडे कंपन्यांवरचा कर वगैरे ह्याच्यामध्ये न जाता आपण जर का वैयक्तिक कराचा हिशोब मांडला तर आपल्याला आता माहिती आहे की जीएसटीनी एक एक ठरवलेलं आहे की तुम्ही जी काय वस्तू घेता त्याच्यावरती किती टक्के कर आहे याची तुम्हाला आता सवय झालेली आहे. त्याच्यामुळे त्याचं बॉदरेशन जे आहे, चिंता ही तुमच्या डोक्यामध्ये नाही. मग अर्थमंत्री आपल्याला आयकरात सूट देणार का याच्याकडे लोकांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. आणि या वेळेला त्याच्यामध्ये निर्मला सीतारामन यांनी खूप मोठी बाजी मारलेली दिसते. मला असं वाटतं की 2014 साली निवडून आल्यानंतर मोदी सरकारनी आपला कारभार जो आहे ना तो मध्यम वर्गाच्या खांद्यावरती आपलं ओझं टाकून केला असं आपण म्हणू शकतो. एवढं सहकार्य मोदींनी मध्यम वर्गाकडून मागितलं आणि मध्यम वर्गाने त्यांना दिलं सुद्धा. या 10 वर्षाच्या काळामध्ये ह्या संपूर्ण वर्गाच्या हातामध्ये खरं तर काहीच लागलं नाही, काहीच फारसा विशेष काही फरक घडला नाही. त्यांना खूप मोठी काही सूट मिळाली असं नाही तर लोक सांगतील तुम्हाला आता हे झालं ते झालं, ती सगळी कॅल्क्युलेशन सोडून द्या. म्हणजे एकंदरीतच मला जर का समजा 50,000 कर भरावा लागणार असेल तर त्याचा 48 झाला 45 झाला ह्यानी फरक पडला नसता. मध्यम वर्ग एक प्रकारे वेगवेगळ्या करांच्या ओझ्याखाली दडपून गेलेला होता आणि मग त्यांना सूट मिळेल, त्यांना हायसं वाटेल असं काहीतरी करायची इच्छा मोदी सरकारची होती. डिमॉनिटायझेशन म्हणजे नोटाबंदीचा सुद्धा निर्णय जेव्हा मोदींनी घेतला त्याच्या मागे सुद्धा हीच सामान्य जनता उभी राहिलेली होती, मध्यम वर्ग उभा राहिला होता, एकदिलाने उभा राहिला आणि म्हणून मोदी त्याच्यातून सही सलामत बाहेर पडू शकले. विरोधकांचा कुठलाही अपप्रचार त्यांना डगमगायला लावला नाही त्यांनी, कारण जनता मागे उभी होती. कोविड-19ची पण तीच कथा आहे. इतका दुर्घर असा हा सामना होता, त्याच्यात सुद्धा ही मध्यमवर्गीय जनता मोदींच्या मागे उभी राहिली. म्हणजे इतकंच नाही, अनेक मध्यमवर्गीय कुटुंबांनी त्यावेळेला त्यांचं जे काही तुटपुंज उत्पन्न असेल त्याच्यामध्ये आपल्याकडे कामाला येणाऱ्या ज्या कुटुंबांशी त्यांचा संबंध होता त्यांना काही ठिकाणी तर काम न करता सुद्धा महिना काही ना काहीतरी पाठवता येईल अशी रक्कम बाजूला ठेवलेली होती. अशा प्रकारे देशावरती संकट आलं की पुढे जाणारा हा मध्यम वर्गच होता.
आणि प्रत्येक वेळेला एक समर्पणाची भावना मनामध्ये ठेवून देशासाठी काहीतरी काम करू इच्छिणारा वर्ग असं त्याचं वर्णन आणि त्याचं कौतुक मोदींनी अनेक वेळा केलेलं आहे. 2 वेळेला कारकीर्द त्यांच्या भाग्याला आली, तिसऱ्यांदा आली तेव्हा मात्र मोदींनी त्याची परतफेड करायचं ठरवलं आणि ती परतफेड इतकी घसघशीत केलेली आहे की आता कोणालाही तक्रार करायला जागा उरली नाही. म्हणजे असं की साधारणपणे 12 लाख एवढं तुमचं जर का वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला इथून पुढे आयकर द्यावा लागणार नाही. 12 लाख उत्पन्न जे आहे एका व्यक्तीसाठी मी म्हणते हे कमी नाहीये. म्हणजे तुम्ही जर का बघाल तर आजच्या घडीला 1 लाख रुपये महिना मिळवणारी किती माणसं असतील? फार नाहीये, फार नाहीये. पण तरी सुद्धा खूप मोठा आकडा होता आणि ते भरत होते तो कर सुद्धा खूप मोठा होता, खूप मोठा कर होता. मग हा निर्णय जो घेतला मोदींनी तर त्यांनी 2 गोष्टी केल्या. त्यांनी त्यांच्याकडून येणारा जो कर आहे त्याच्यावरती पाणी सोडलं, म्हणजे आता हे उत्पन्न आपल्याला मिळणार नाही असं मोदींनी गृहीत धरलं आणि त्या वर्गाच्या हातामध्ये एक घसघशीत सूट दिली की जेणेकरून त्यांना आनंद व्हावा. अनेकांनी हे जे पाऊल उचललं त्याचा बादरायण संबंध हा दिल्ली निवडणुकांशी लावलेला आहे. ते बघितल्यानंतर मला खरोखरच अतिशय वाईट वाटलं, म्हणून खरं म्हणजे हा व्हिडिओ मी करते. दिल्ली निवडणुकांचं काय घेऊन बसलाय, तिकडे केजरीवालनी इतके प्रताप करून ठेवलेले आहेत की हे असलं काही न करता सुद्धा मोदी आपसूक निवडून येणार आहेत तिकडे. मोदी म्हणजे भाजप. त्याच्यासाठी दिल्ली जिंकण्यासाठी आयकरामध्ये सूट देण्याची गरजच नव्हती म्हणून. तेव्हा हा गैरसमज जर का कोणी केला असेल, करून घेतला असेल तर तो कृपया आपल्या मनातून काढून टाकावा. ह्याच्यासाठीच हा मी व्हिडिओ करते आहे आणि ह्याच्या मागचं इंगित काय आहे त्याचा आता आपण विचार करायचा आहे. एक लक्षात घ्या की मध्यम वर्ग जो असतो त्याचं एक वैशिष्ट्य आहे, तो सहसा कर्जबाजारी व्हायला त्याला आवडत नाही. आपले जेवढे जे म्हणतात ना, अंथरूण पाहून पसरावे पाय, अशी मनोवृत्ती असलेला हा वर्ग आहे. त्याला जे परवडेल तेवढंच तो काम करतो. म्हणजे उद्या जर का त्यांना घर घ्यायचं झालं आणि 1 कोटीचं घर आवडलं म्हणून तो 1 कोटीचं घर घेण्याच्या मागे धावत सुटत नाही. ठीक आहे, मला घराची तर गरज आहे, 1 कोटीचं घर मला परवडणार नाही, मग कुठे 40 लाख 50 लाखात मिळतं का घर, त्याचा तो शोध करेल. मग ते घर असेल तर मला बाबा प्रवासामध्ये माझा जास्त वेळ जाईल, हरकत नाही, तो वेळ टाकायला तो तयार असतो. पण ज्याची परतफेड करता येणार नाही असं घर मध्यमवर्गीय माणूस सहसा घेत नाही. त्यामुळे ही केवळ घराचीच गोष्ट आहे असं नाहीये. कपड्यांचा विचार करा, खाण्यापिण्याचा विचार करा, कुठे सिनेमाला जाण्याचा विचार करा, करमणुकीसाठी काही करायचा विचार करा, पर्यटनाचा विचार करा, या कुठच्याही अगदी मुलांच्या शिक्षणाचा सुद्धा विचार करा. त्यांच्या मनात जरूर असतं की मुलांना चांगली शिकवणी लावता यावी, चांगल्या क्लासला घालता यावं, पण तो त्यातल्या त्यात असं बघेल की ज्याची कीर्ती चांगली आहे असा क्लास निवडेल आणि ज्याची फी आपल्याला परवडते अशा चांगल्या ठिकाणी मुलांना पाठवेल. तेव्हा कुठूनही केलं तरी आपलं महिन्याचं जे गणित आहे ते बिनसणार नाही याचा विचार करून आणि हे सगळं करत असताना कुठेतरी आपण देशाचं काहीतरी देणं लागतो हा विचार करणारा मध्यम वर्ग आहे. त्या मध्यम वर्गाच्या हातामध्ये ज्या वेळेला 12 लाखापर्यंत उत्पन्न तुम्ही करमुक्त त्यांना केलं त्यावेळी नेमकं काय झालंय ह्याचाही विचार करा. ह्याचाच अर्थ असा की आपण एक साधं धरून चाललो समजा की 12 महिन्यांमधला एक पगार आपला हा आयकरामध्ये जात होता असं जर का आपण म्हटलं तर ह्याच वर्गाच्या हातामध्ये आता महिन्याला एक 8 ते 10 हजार रुपये हातामध्ये जास्तीचे खेळणार आहेत आणि याचा विनियोग तो कसा करणार ही महत्वाची बाब असते. हा विनियोग जो आहे तो मध्यम वर्गाचा माणूस जो आहे तो भविष्याचा विचार करतो. म्हणजे त्याच्या गरजा तर असतातच, त्याला कुठेतरी कपडे कमी पडत असतात, मुलांच्या शिक्षणासाठी पैसा द्यावासा वाटत असतो, आपल्या कुटुंबाला घेऊन कुठे जवळपास पर्यटनाला जाता येईल का विचार करायचा असतो, गावाला जायचं का विचार करायचा असतो, घर चांगलं घ्यायचं का, घरामध्ये एखादा चांगला टीव्ही असावा का, आपल्याकडे चांगला सेलफोन असावा का, ही सगळी जरी लांबलचक यादी असली तरी देखील त्याचं नियोजन करत हा वर्ग ह्या वस्तू विकत घेईल, त्याचा उपभोग घेण्याचा प्रयत्न करेल आणि त्यातून सुद्धा पैसा वाचवण्याचा प्रयत्न करेल. वाचवलेला पैसा तो एक तर बँकेमध्ये ठेवेल किंवा तो कदाचित शेअर्समध्ये सुद्धा घालेल. थोडेफार चाणाक्ष असतील आणि त्यातलं काही कळत असेल तर ती गोष्ट सुद्धा ते करतील. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला त्याच्या उपयोगाच्या वस्तू त्याच्याकडे पैसे नव्हते म्हणून तो विकत घेत नव्हता, त्याला कर्ज काढून ते विकत घ्यायचं नव्हतं म्हणून तो त्या घ्यायचं टाळत होता. आता तो टाळणार नाही, आता तो पुढे जाईल आणि त्या वस्तूंची खरेदी करेल. अशी जेव्हा तो खरेदी करतो त्यावेळी सरकारचे दोन फायदे असतात. एक म्हणजे एकंदरीतच कारभाराला चालना मिळते, अर्थव्यवहाराला चालना मिळते. म्हणजे आजपर्यंत समजा 100 टीव्ही विकले जात असतील तर असा पैसा हातात आल्यामुळे ह्याच्यानंतर 102 किंवा 103 टीव्ही विकले गेले तर त्याच्यामध्ये होणारी जी 3% वाढ असते ती वाढ त्या कारखानदाराकडे जाते आणि तो कारखानदार जो आहे त्याचा कारखाना आहे तो जास्त जोरात चालायला मदत होते. हीच परिस्थिती इतर अन्य सामानाची असते. टीव्ही असेल, कॉम्प्युटर असेल, सेलफोन असेल, मी म्हटलं त्याच्यापुढे पुस्तकं विकत घ्यायची असतील, एखादा चांगला क्लास लावायचा असेल तर तो असेल, पर्यटनासाठी जायचं असेल, तिकीट खरेदी असेल, तिथे एखादं स्थळ असेल तिथे त्याची तुम्हाला फी भरायची असते, ती फी भरता येईल. हे सगळं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही पैसा खर्च करता, पैसा खर्च करता आणि काही वस्तू आणि सेवांचा लाभ घ्यायचा प्रयत्न करता, तेव्हा त्या वस्तू विकणारा आणि त्या सेवा उपलब्ध करून देणारा जो आहे त्याच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते. म्हणजे तुमचा आयकर वाचवल्यामुळे हा पैसा आता अधिक खिशांमध्ये वाटला जाणार आहे आणि तो जेव्हा वाटला जातो त्यावेळेला अर्थव्यवस्थेला त्याचा जर का उत्पन्न वाढलं तर तो देखील असाच खर्च करणार आहे कुठेतरी जाऊन. त्याला सुद्धा त्याच्या गरजेच्या वस्तू आहेत ज्या आजपर्यंत घेता येत नव्हत्या, त्याचं उत्पन्न वाढलं तर तो सुद्धा खर्च करेल. अशाप्रमाणे माझ्याकडचा जो पैसा आहे तो मी खर्च करते आणि मी खर्च केल्यामुळे तुझं उत्पन्न वाढलं म्हणून तू जाऊन खर्च कर, मग तू ज्या वस्तू किंवा सेवा घेणार आहेस त्याचं उत्पन्न वाढणार आहे. ही एक साखळी आहे आणि या साखळीची सुरुवात जर का करायची असेल तर ती आयकर वाचवण्यापासून मोदींनी केलेली आहे. अशा प्रकारे जेव्हा असं म्हटलं जातं की ह्या एका पावलामधून आर्थिक विकासाचा दर भारताचा 2 ते 3% वाढू शकतो, एवढं मोठं पाऊल आहे. आणि मग त्याच्यामध्ये सरकारचा तोटा अजिबात नाहीये, कारण तुम्ही ज्या वस्तू विकत घ्याल, सेवा विकत घ्याल, त्याच्यावरचा जीएसटी तर सरकारला मिळणारच आहे, आयकर नाही मिळणार. ह्या आयकरामधून असं म्हटलं जातं की अराउंड 10 बिलियन डॉलर्स, फार मोठी रक्कम नाहीये, 10-10.5 बिलियन डॉलर्स, एवढा पैसा तर जीएसटी मधून सुद्धा सरकारला मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे हीच माणसं जी आहेत ही सरकारला पैसा तर देणार आहेत, पण या ना त्या रूपाने देणार आहेत. तेव्हा ही अर्थकारणाला चालना देणारा अर्थसंकल्प म्हणजे काय याचं एक उत्तम उदाहरण निर्मला सीतारामन यांनी पेश केलेलं आहे. पण मला याही पलीकडे जाऊन तुम्हाला त्यातलं राजकारण शिकवायचं. हे झालं अर्थकारण सगळं. हे अर्थकारण तुम्हाला कोणी सांगेल? तुम्ही म्हणाल की ह्याच्यामध्ये राजकारण आहे, तर राजकारण तर आहे, त्याच्याशिवाय थोडीच निर्णय घेतले जातात. दिल्ली निवडणुकांचं कारण नसेल पण राजकारण तर जरूर आहे मित्र. आणि आपल्याला माहिती आहे अमेरिकेमध्ये काय चाललंय ते. ट्रम्प सरकार अस्तित्वात आलंय आणि पेकाट मोड निर्णय चाललेले आहेत. सगळी सोरोस गँग असेल, ते USAID असेल, NAD असेल, पळापळ चाललेली आहे. भारतामध्ये सुद्धा इकडे सैरा वैरा धावताना दिसत आहेत आपल्याला. पण हिंमत हारलेले नाहीयेत, अजून सुद्धा एकत्र येऊन पलटवार म्हणतात ना, तसा मोदींवरती पलटवार करायचा प्रयत्न तर चाललेला आहे. आणि तो जो प्रयत्न आहे ना, त्याची सावली कुठे कुठे दिसते लक्षात घ्या. सावली दिसत असते कुठेतरी, आणि ती सावली कशी दिसत होती ह्या निवडणुकीमध्ये हे सिद्ध झालं की मोदींच्या मागे खंबीरपणे उभा राहिला तो इथला मध्यम वर्ग उभा राहिला. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही कमी पडलं त्याची भरपाई ह्याच मध्यम वर्गाने हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल, या निवडणुकांमध्ये तुम्हाला करून दिली. एक मनामध्ये खंत होती त्यांच्या की आम्ही बाहेर पडलो नाही मतदानासाठी, त्याचा फटका मोदींना बसला. ज्या माणसाने एवढं सगळं केलं देशासाठी त्याला माझ्यामुळे फटका बसला, ही खंत होती मनामध्ये. चुकलो आपण, ते कुठेतरी त्याची भरपाई व्हावी म्हणून मोठ्या संख्येने लोक उतरलेले दिसले मतदानाला. मतदान वाढवलं गेलं, संख्या वाढली आणि म्हणून भाजप जिंकून येऊ शकला. ही वस्तुस्थिती आहे. ही जी वस्तुस्थिती आहे ती मध्यम वर्गामुळे आली. तुम्हाला हे जी आकडेवारी आहे ती कुठलाही ओपिनियन पोल सांगणार नाही, एक्झिट पोल सांगणार नाही, पण हा मध्यम वर्ग मोदींच्या मागे ठामपणे जोर उभा आहे तोपर्यंत तुम्ही कितीही बोंबा भिका मागा, तुम्ही सत्तेवर येऊ शकत नाही. हे त्या राहुल गांधी असतील किंवा आणि कोण विरोधक असतील त्यांच्या डोक्यामध्ये आलेलं आहे.
आता हा जो मध्यम वर्ग आहे तो अतिशय त्यांच्यासाठी मोदींची विश्वासार्हता जी आहे ती अतिशय उच्च दर्जाची आहे. मी म्हटलं सुरुवातीला की 10 वर्षात या मध्यम वर्गाला मोदींनी म्हटलं तर तसं हातामध्ये काही दिलं नाही. हा, चांगले रस्ते दिले, चांगली वाहन व्यवस्था देण्याचा प्रयत्न केला, स्वस्तामध्ये घरं देण्याचा प्रयत्न केला, ज्यांची गावाकडे घरं आहेत ती नवी बांधून देण्याचा प्रयत्न केला, तिथे शौचालय बांधून दिली, अनेक गोष्टी केल्या. मध्यम वर्गासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे हॉस्पिटलमध्ये तुम्हाला चांगले उपचार मिळतील, स्वस्तात मिळतील, याच्यासाठी 5 लाखापर्यंतचा कार्ड दिलं तुमच्या हातामध्ये की जो तुम्हाला खर्च डोक्यावरती येणार नाही. असं म्हटलं जातं की भारतामध्ये तुमच्याकडे आज जर का बऱ्यापैकी जर का रक्कम गाठीशी असेल तर तुमच्यावरती गरिबीचे दिवस यायला फारसा वेळ लागत नाही, एक आजार पण पुरतं, इतका खर्च झालेला आहे. या खर्चामधून सुटका मोदींनी करून दिली. हे सगळं मध्यम वर्गासाठी केलं खरं, पण हातात येणारा पैसा जो आहे ना तो पैसा वाढत नव्हता. आणि मग हा मध्यम वर्ग जो आहे ज्याला इतका मोदींवरती आपण विश्वास टाकला पण 10 वर्षात आपल्याला काहीच मिळालं नाही, ही एक खंत कुठेतरी त्यांना खात होती जरूर, हे होतं कुठेतरी. आणि ह्या विरोधकांनी त्याचाच वापर करायचं ठरवलं. मध्यम वर्गाला चिथावा, त्याला आंदोलनात उतरवा, त्याला मोदींच्या विरोधामध्ये असा उभा करा की मग मोदींची सत्ता जी आहे ती टिकू शकणार नाही. ह्याच्यासाठी काय काय केलं गेलं लक्षात घ्या तुम्ही. तुमच्या गाड्यांमध्ये अपघात घडवले गेले, कुठे आगी लावल्या गेल्या, आहे की नाही? विमान प्रवासामध्ये खोळंबे झाले. पर्यटन व्यवस्था, जिथे जिथे तुम्ही जाता तिथे तिथे बोंबा मारण्याचा प्रयत्न झाला, वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला चिथवण्याचा प्रयत्न झाला. आणि मग अशा प्रकारे जेव्हा मध्यम वर्ग कसा भरडला जातोय असं एक चित्र तुमच्या मनामध्ये उभं करायचा गेले महिना 2 महिने प्रयत्न होताना तुम्ही बघाल, तुम्ही बघा सगळ्या पोस्ट काढून बघा, तुम्ही एका दिशेने ह्या सगळ्या पोस्ट चाललेल्या होत्या. आणि मग एकदा का अर्थसंकल्प मांडला गेला की हा विषय उचलायचा आणि सुरुवात करायची, हाच सगळा बेत होता, हेच सगळं आयोजन होत, त्याच्यावरती थंडगार पाणी पडलंय. मोदींनी काय सांगितलं आठवत असेल तुम्हाला, या वेळेला परदेशातून कुठून ठिणगी कशी आली नाही, चिंगारी नाही आई, ते म्हणाले. कारण दरवेळेला लोकसभेमध्ये अधिवेशन असलं की बाहेर कुठून तरी काहीतरी एक रिपोर्ट प्रसिद्ध करायचा, मग तो रिपोर्ट घ्यायचा आणि लोकसभेमध्ये ठाण मांडायचं, अधिवेशन होऊ द्यायचं नाही, चर्चा होऊ द्यायच्या नाहीत, तमाशा करायचा, वेठीला धरलेले त्यांचे जे पत्रकार आहेत त्यांना हाताशी धरायचं आणि प्रसिद्धी घडवून आणायची, हे तंत्र झालेलं होतं. आता ते USAID बंद झाल्यामुळे पैसा जाम, चक्का जाम झालेला आहे. मग दुसरं काय करायचं, तर हे मध्यम वर्गाला चिथावण्याचं, पेटावण्याचं काम करायचं. तेही काम मोदींनी हाणून पडलेलं आहे. तेव्हा आता पुढे करायचं काय हा प्रश्न आहे. आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, हा प्रश्न जो आहे, हे पाऊल जे आहे ते केवळ दिल्ली निवडणुकांसाठी झालेलं नाहीये किंवा 2025 सालामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यात भाजपला काय मिळणार हा प्रश्न ह्याच्यामध्ये नाहीये. प्रश्न हा आहे की मध्यम वर्ग हा जो ठामपणे मोदींच्या मागे उभा राहिलेला आहे त्याच्यात त्याचा बुद्धिभेद करायचा, त्याला चिथवायचं आणि मोदींच्या विरोधात उभं करायचं, ही जी स्ट्रॅटेजी आखण्यात आली होती, हे जे डावपेच आखले गेलेले होते त्यालाच मोदींनी सुरुंग लावून टाकलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.